नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी छोटू गुटले, तालुका जिल्हा नाशिक. आज आपण कर्जत येथे कुंभेफळ गावात आलेलो आहे बिभीषण भाऊ दोधाडांकडं.
दोधाड.
तर आमचं बऱ्याच दिवस झाले, एक दीड महिन्यापासून फोनवरती बोलणं चालू होतं. योगायोग नेमकं काल इकडं श्रीगोंद्याला, तर श्रीगोंद्याला आलेलो होतो, तर मग आज नेमकं जवळ होतं योगायोग, तर सरांकडं आलो. म्हटलं व्हिजिट देऊया, काय काय अडचणी आहे त्यांच्या कामकाज वगैरे त्यांचं एकदम म्हणजे पुण्याला असून दुसरं कामधंदे करून इथं लक्ष देता, 8 दिवस इकडं 8 दिवस पुण्याला, आणि इथं 5 एकर त्यांचं पेरूचं क्षेत्र आहे. तर खूप म्हणजे स्ट्रगल करताय शेतकरी. आपल्याला बी वाटतं की बुवा नाही यार, या खरंच हे कामाच्या बाबतीत काही चॅलेंज नाही. तर जास्त बोलण्यापेक्षा सरांशीच बोलूया. नमस्कार साहेब.
नमस्कार.
दोन शब्द बोला.
मला बागेमध्ये लिमिटोडचा प्रॉब्लेम होत होता.
बरोबर.
तर सरांनी मला फोनवरती आमचं बोलणं झालं एक महिन्यापूर्वी. मला किटाजिन, रोटमॅस आणि लिमिटेड म्हणून लिमिटेड सेट सोडायला सांगितलं सरांनी.
निमॅटोशेड.
तर मला त्याचा रिझल्ट आला. रिझल्ट आल्यानंतर पण <clears throat> forming झाल्यानंतर 1.5-1.75 महिने झाले तरी माझा माल फुगत नव्हता. मी बरीचशी खतं, वॉटर सोल्युबल खतं सोडली, पण मला काय म्हणावं असा रिझल्ट येत नव्हता. तर सरांनी मला फोनवरती 12-6-22, 60-20 आणि गब्बर 9999 सोडायला लावली. तर मला <clears throat> त्याचा अत्युत्तम रिझल्ट बसला आणि माझा 8 दिवसामध्ये 9 ते 10 टन माल उतरला आणि अजून 9-10 टनाची अपेक्षा आहे. अजून एक बार सरांचं म्हणणं.
किती क्षेत्रामध्ये उतरला 9-10 टन?
तो 2 एकरात उतरला.
ओके.
पण माझा माल म्हणजे पहिलं वर्ष असल्यामुळं जराशी माल सेटिंग कमी झालता. 73,000 फॉर्म बसलेला आहे.
ओके.
73,000 फॉर्म मध्ये आतापर्यंत 11 टन माल गेलाय आणि अजून 10-11 टनाची अपेक्षा आहे.
बरोबर.
तर अजून माझं म्हणणं असं आहे की एक बार ते सोडल्यानंतर पूर्णपणे हार्वेस्टिंग होऊन जाईन बाग.
हम्म.
आणि गब्बर 999चा अत्युत्तम रिझल्ट आहे, ते शेतकऱ्यांनी वापरावा. सरांनी आम्हाला सहकार्य सरांचे पण आहे, भरपूर फॉलो करतात सर. व्हॉट्सअपला काय अडचण असल्या तर सोडवण्याचा प्रयत्न करतात सर लगेच. आणि बागे ती सोडल्यामुळं बागेची चकाकी आणि मालाची चकाकी सुद्धा चांगली आहे, मालाची क्वालिटी पण चांगली आहे आणि फुगवण क्षमता भरपूर आहे.
आणि अजून दुसरी गोष्ट, तुमचा व्यवसाय थोडासा कामाबद्दल थोडासा दोन शब्द बोला सर.
हो, माझा व्यवसाय पुण्यामध्ये भाजीपाल्याचं दुकान आहे, फ्रूट भाजीपाल्याचं. ते बघत बघत मी शेती बघतोय.
इथून किती डिस्टन्स येत ते
ते 175 किलोमीटर आहे.
येऊन जाऊन?
हो, 175 किलोमीटर आहे.
बर. तर मग भाजीपाल्याचं आणि येतं मग कसं कसं रुटीन बसवता सर?
पण आता इथे आई वडील आहेत, काय मजुराकून करून घेतो.
ओके.
आणि हे जास्त फवारणीची ह्याची कामं, खतं सोडायची कामं असली तर मी स्वतः येतो आणि स्वतः करून घेतो ते. त्याच्यामुळं <clears throat> result येतो. सरांच्या खतानी, औषधानी, फवारणींचा पण रिझल्ट आहे.
आता मध्यंतरी तुम्ही 12-6-22 गब्बर 0-60-20 घेतलं, म्हणजे नेमकं काय झालं हो, जरा शेतकऱ्यांना सांगाल का?
नेमकं असं झालं की माझा दुसरा वॉटर सोल्युबल भरपूर खतं सोडली पण काय रिझल्ट बसत नव्हता मला.
म्हणजे साईज भेटत नव्हते,
हो, अपटेक
अपटेक होत नव्हतं, साईज नव्हती
काय होत होतं?
होत नव्हतं, साईज घेत नव्हता माल, कलर येत नव्हता मालावर.
भेटत.
ओके.
मला सरांनी सांगितल्यानंतर 12-6-22, 60-20 आणि गब्बर एकरी 2 लिटर सोडा म्हणले. ते सोडल्यानंतर 8 दिवसात आम्हाला इतका फरक जाणवला झाडावरती की जवळजवळ 60% माल आहे ना सगळा फुगला, माल फुगला, कलर आला, मालाला चकाकी आली, फिनिशिंग पण आली मालाला. आणि व्यापाऱ्यांची त्या मालाला मागणी आहे भरपूर. त्या मालाला मागणी असल्यामुळं 2 रुपये बाजारात सुद्धा चांगला भेटतोय.
चमकुळं व्हायचं आणि त्याचा मुद्दा मेन्शन करा.
आणि ते लमकोळ पण काय लमकोळ?
हो, आणि काय होतं, मालाचं सेटिंग कमी प्रमाणात असल्यामुळे ना माल लमकुळा होत होता.
व्हायचं ते.
तर ते गब्बर सोडल्यामुळं तो सुद्धा भरून आला माल, म्हणजे असं गोला यायला लागली त्या मालाला, चकाकी यायला लागली. त्याच्यामुळं तो एक माझा प्रॉब्लेम सुटला आहे त्या गब्बरमुळं.
आणि आता किती महिन्याचे रानं झाले माऊली?
एक 1.5 वर्षाचा प्लॉट झालाय हा सर.
सगळं 5 एकरचं?
हो, तो खालचा कमी जरा, तो 13-14 महिन्याचा आहे.
ओके.
ह्या प्लॉटला 13 म्हणजे 1.5 वर्ष झाले.
आणि माणसं वगैरे कामकाजचं कसं काय मग हँडल का करतायत काय नाही?
हँडल करून घेतोय बाबा मजूर, हार्वेस्टिंग करायला मजूर किंवा शेत आई वडील लक्ष देतात, गड्यांकडून करून घेतात, मी नसलो तरी थोडस.
आणि 8 दिवस मग तिकडं भाजीपाल्याचं रुटीन असतं का?
हो, मला 8 दिवस तिकडे राहावं लागतंय पुण्यात, 8 दिवस इकडे राहावं लागतंय. मग थोडं हे हार्वेस्टिंग होस तर आता लक्ष द्यावं लागेल इथंच.
तरी 5 एकरचं म्हणजे खत वगैरे सगळं सगळं हे करून घेता.
हो हो हो.
ओके. आणि अजून काय म्हणणार शेतकऱ्यांसाठी?
काय नाही, शेतकऱ्यांना सांगण्याचं मला हे म्हणजे शेतकऱ्यांना एक सांगायचंय की गुटले सरांना फॉलो केल्यामुळे मी माझं आणि त्यांचं 2 महिन्यापासून कॉन्टॅक्ट आहे, पण मी सरांना फॉलो न केल्यामुळे माझा खर्च वाढला. जर तुमची काय अशी परिस्थिती असेल तर सरांना फॉलो करा, सरांसंग कॉन्टॅक्ट करा. आणि माझं म्हणणं असं आहे की जर कोणाची आता फॉर्मिंग बसून झालेलं असेल तर सरांना फॉलो करून सरांकडून शेड्यूल घ्या आणि कमी रिझल्ट म्हणजे कमी खर्चात चांगला रिझल्ट येतोय, बाग लवकर निघते, कमी खर्च कमी होतोय. माझं ही म्हणणं आहे शेतकऱ्यांना.
आणि गब्बर वगैरे बॉटलही बघितली, म्हणजे मला विश्वास होत नव्हता बाबा, तुम्ही फोनवरती सांगायचे का जवळ या थोडं.
हो, नाही नाही, एकदम अतिउत्तम रिझल्ट आहे.
जवळ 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 जवळ.
बॉटल येते का?
हो, एकदम अतिउत्तम रिझल्ट आहे ह्या गब्बरचा. शेतकऱ्यांनी कमी खर्चात म्हणजे माझा दोन म्हणजे मी 5 लिटर सगळं 5 ते 6 लिटर सोडले सगळ्या बागेला आणि कमी खर्चात एकदम हार्वेस्टिंग जास्त झालंय आणि जास्त माल निघून गेलेला आहे, कमी खर्चात होतोय. त्याच्यामुळे शेतकऱ्यांनी हो एकदम नाही नाही नाही, समाधानी आहे.
म्हणजे एकदम समाधानी आहे. म्हणजे आम्ही नाही बोलत आहे, हे सगळे शेतकरी बघताय बरं का सर. हे सगळे जेव्हा आपले पेरूचे शेतकरी ना सगळे बघणार आहे, म्हणजे काय होतंय चुकीचा हे नको.
हो,
म्हणजे काय वाटतंय सर?
ह्याच्यात चुकीचं काहीच नाही, मी अत्युत्तम आहे.
हो, बरोबर आहे.
मला रिझल्ट आल्या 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 मी तुम्हाला मेसेज टाकला सर आणि <clears throat> सांगितलं सरांना, बाबा अशी अशी परिस्थिती झाली माझी, एकदम कमी खर्चात.
बरोबर बरोबर.
शेतकऱ्यांनी जास्तीत जास्त सरांना फॉलो करू नये ना, कमी खर्च आपल्या बागेत कसा होईल, कारण आज बाजार चांगलेत, उद्या जर बाजार घसरले आणि आपण जर खर्च जास्त केला तर आपल्याला परवडणार नाही.
जास्त झाला तर मग त्रास होईल, त्रास होईल,
त्याच्यामुळे सरांचा प्रयत्न चाललेत कमीत कमी शेतकऱ्यांचा खर्च कमीत कमी व्हावा आणि उत्पन्न जास्त निघावा. बाजार जरी कमी सापडला तरी उत्पन्न जास्त निघावं, खर्च कमी व्हावा आणि त्याच्यात प्रॉफिट शेतकऱ्यांना राहावं.
राहिलं पाहिजे. आता हे दोन पैसे याच्यातच वाचवले, खर्चा पाणी औषधी तेच प्रॉफिट आहे ना सर.
हो, आणि स्वस्त आहे, स्वस्त या 600-650 रुपये लिटर आहे. बागेला 2 डोस दिले, 2-4 लिटर वापरलं तर 2-2.5 हजार रुपयाचं होतंय. खत 2-2.5 हजार रुपयाची होत्यात. बाग 2-3 वेळेस फॉर्मिंग बसून झाल्यानंतर 2-3 वेळेस हे सोडलं तर बाग हार्वेस्टिंग होऊन जाती. आपण जर वॉटर सोल्युबल खतांची गोणी घ्यायला गेलो तर 7-8 हजार रुपये एका गोणीची किंमत आहे. तर ही तेवढ्या पैशात आहे ना ही निघून जाते बाग. आणि दुसरी वॉटर सोल्युबल खतं सोडायची म्हणलं तर 1 आणि 2 गोणीत निघत नाही. मी स्वतः 8-9 गोण्या वापरल्या तरी मला रिझल्ट काय बसत नव्हता. मी 1340 वापरले, 13-045 वापरले, 052-34 वापरलं, 48-47 वापरलं, परत तुम्हाला सांगतो 050 वापरलं, पण मला काय रिझल्ट बसत नव्हता. पण सरांनी मला हे एवढंच सांगितलं, एकरी 3 किलो 12 6 22 60 20 3 किलो आणि 2 लिटर गब्बर 999 हे सोडा म्हणले, तुम्हाला रिझल्ट येऊन जाईल. मी सोडलं ते शनिवारी सोडलं आणि पुढल्या शनिवारपर्यंत माझा 9 ते 10 टन माल हार्वेस्टिंग झाला आहे.
छान.
आणि विषय अजून कसं तर बघा शेतकरी बांधवांना, म्हणजे माझी सरांची भेट नाही नाही का, असं यांचं पहिलेपासूनच चालू असेल शेड्यूल. आता मी काल काल सरांकडे आलेलो आहे, फोनवरच आमचं चालू होतं, तरी त्यांचा एवढा कॉन्फिडन्स आहे, म्हणजे मला म्हणजे शेतकऱ्यांसाठी आपल्याला एकदम आनंद वाटतो की चला भाऊ, माझ्यामुळे कोणाचं तरी चांगलं होतंय, दोन पैशांनी फायदा होतोय, प्रॉफिट होतोय, म्हणजे आपल्याला बरं वाटतं. अजून मी म्हणजे पूर्ण पूर्ण वेळ देण्याचा प्रयत्न करतो शेतकऱ्यांसाठी. म्हणजे आता त्यांचं समाधान बघून किंवा ॲव्हरेज बघून दोन शब्द म्हणजे त्यांचा जो आनंद आहे का त्याच्यात आपल्याला आनंद वाटतो. म्हणजे शेतकऱ्यांनी ह्या गोष्टींचे हे करायला पाहिजे. ठीक आहे, thank you, धन्यवाद.
धन्यवाद.